नमस्ते, आज आपण 8 जुलै 2024 ते 14 जुलै 2024चे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मेष रास, या सप्ताहात योग्य निर्णय घेतल्याने जीवनात प्रगती कराल, मात्र अति आत्मविश्वासात राहू नये. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यास रुग्णालयात दाखल होण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. वायफळ खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा त्रास होऊ शकतो. आपल्या योजना फलद्रूप होतील. सरकारी क्षेत्राकडून आपणास चांगला लाभ होण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या लोकांनी श्री दुर्गाय नमः या मंत्राचा जप या आठवड्यात करावा. वृषभ रास, सप्ताहाच्या सुरुवातीला आपल्यावर खर्चाचे दडपण असेल. घरातील वडीलधाऱ्यांचा आपणास पूर्ण पाठिंबा राहील. प्रकृती काहीशी नाजूक राहील, तेव्हा त्याकडे प्रथम लक्ष द्या. लोकांचे बोलणे ऐकून चिटफंडात पैसा गुंतवू नका, अन्यथा नुकसान सोसावे लागू शकते. आपल्या जन्मस्थानाहून दूरवरच्या ठिकाणी एखादी प्रॉपर्टी संबंधी आपणास चांगली बातमी मिळू शकते. वृषभ राशीच्या लोकांनी या आठवड्यात देवीला पांढरी फुले अर्पण करावी. मिथुन रास, नातेसंबंधांना नीट समजून घ्या, अन्यथा येत्या काही दिवसात त्रास होऊ शकतो. परदेशाशी केलेल्या व्यापारात लाभ होईल. भावंडांचे प्रेम मिळेल, परंतु कौटुंबिक जीवनात काहीशी अशांतता राहील. मित्र व शत्रू दोघांची भेट होईल. मित्र पाठीशी राहतील व ते मोठ्यात मोठ्या संकटातून बाहेर पडण्यास मदत करतील. मिथुन राशीच्या लोकांनी या आठवड्यात मारुती स्तोत्राचे वाचन करावे. कर्क रास, भावनेच्या आहारी न जाता व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. कुटुंबियांच्या पाठबळामुळे आपण काही मोठे निर्णय घ्याल. वडिलोपार्जित व्यवसायात मोठा लाभ होईल. परदेशवारी संभवते. लष्कर, वायुदल किंवा पोलिसात नोकरीस इच्छुक असाल तर लवकरच यशस्वी व्हाल. कौटुंबिक जीवन सुखद राहील. संतती सौख्य प्राप्त होईल. कर्क राशीच्या लोकांनी या आठवड्यात श्रीकृष्ण शरणम मम या मंत्राचा जप करावा. सिंहरास, या आठवड्यात आपल्या खोळंबलेल्या योजनांना गती येईल. अचानक मोठा धनलाभ होण्याची संभावना आहे. आपले आरोग्यसुद्धा उत्तम राहील. वडीलधाऱ्यांच्या प्रकृतीकडे थोडे लक्ष द्यावे लागेल. एखाद्या संस्थेची फ्रँचायझी घेऊन काम करत असाल तर त्यात यशस्वी व्हाल. चांगली अर्थप्राप्तीसुद्धा होईल. नशिबाची साथ मिळेल. सिंह राशीच्या लोकांनी या आठवड्यात सूर्यकवच स्तोत्र वाचावे. कन्या रास, सप्ताहाची सुरुवात काहीशी प्रतिकूल असेल. आर्थिक बाबीत मित्रांचे पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंबीयही आपल्या पाठीशी उभे राहतील. राजकारणात असाल तर घवघवीत यश मिळू शकते. गरजवंतास मदत करा. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. कायद्याशी संबंधित बाबीत आपण यशस्वी व्हाल. वायफळ खर्च टाळा व पैशाचे महत्त्व ओळखा. कन्या राशीच्या लोकांनी या आठवड्यात शिवकवच स्तोत्राचे पठण करावे. तूळ रास, आपल्या वाणीने व व्यवहाराने लोकांना आकर्षित करण्यात यशस्वी व्हाल. व्यापार किंवा स्वयंरोजगार क्षेत्रात आपला दबदबा राहील. कुटुंबात सुद्धा आपली प्रतिष्ठा चांगलीच राहील. आपले धाडस वाढेल व त्यामुळे आपण व्यापारात जोखीम घ्याल. भावंडांच्या बाबतीत काही समस्या समोर येऊ शकतात. प्रेम मिळेल व त्यांच्या आशीर्वादाने आपली कामे होतील.
तूळ राशीच्या लोकांनी या आठवड्यात देवी कवच स्तोत्राचे पठण करावे. वृश्चिक रास. आपल्या योजना इतरांपासून गुप्त ठेवण्याचा प्रयत्न केल्यास खूप काही प्राप्त करू शकाल. कौटुंबिक जीवनात थोडा तणाव असू शकतो. वडीलधाऱ्या व्यक्तीची प्रकृती आपणास त्रस्त करू शकते. नोकरीत कठोर प्रयत्न केल्यावरच यश प्राप्त होऊ शकते. आपले व्यक्तिमत्व सुधारण्यावर आपला भर राहील. वृश्चिक राशीच्या लोकांनी या आठवड्यात व्यंकटेश स्तोत्राचे वाचन करावे. धनुरास. या सप्ताहात सढळ हस्ते पैसा खर्च कराल. आपल्या मनोरंजनाव्यतिरिक्त आवश्यक वस्तूही विकत घ्याल. कौटुंबिक आघाडीवर हा सप्ताह त्रासदायी ठरणार आहे. आपल्या कामात अतिव्यस्त राहाल, त्यामुळे घराकडे दुर्लक्ष होऊ शकेल. नोकरी असो किंवा व्यापार, आपली कामगिरी उत्तम होईल. धनुराशीच्या व्यक्तींनी संकटनाशन गणपती स्तोत्राचे पठण करावे. मकर रास. या आठवड्यात आर्थिक प्राप्ती उत्तम होईल. कुटुंबात ऐक्य राहील. मातापित्यांचे सहकार्य व पाठिंबा मिळेल. व्यापारात काही मोठे निर्णय घेऊ शकाल. कोणतेही काम पैशाच्या अभावी अडून राहणार नसल्याने आपण निश्चिंत राहावे. बराचसा वेळ मित्रांच्या सहवासात घालवाल. नवीन लोकांना भेटण्याची संधी मिळेल. सामाजिक वर्तुळ वाढेल. मकर राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण करावे. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र हे आपल्या Astro Tips Marathi या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेलं आहे, ते तुम्ही नक्की ऐका. कुंभरास. आपली परिपक्वता आपल्या कामातून दिसू लागेल. प्रकृती उत्तम असेल. नवनवीन कामे मिळतील जी आपण वेळेच्या पूर्वीच पूर्ण करून दाखवाल. सरकारी क्षेत्राकडून एखादा मोठा लाभ होऊ शकतो. एखाद्या धार्मिक ठिकाणी सेवा करण्यास प्राधान्य द्याल. व्यापार व नोकरी अशा दोन्ही ठिकाणी आपली कामगिरी नजरेत भरेल. आरोग्याच्या बाबतीत निश्चिंत राहावे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी दशरथ विरचित शनी स्तोत्राचे पठण करावे. मीन रास. या सप्ताहात भावनाप्रधान होणे टाळावे लागेल, अन्यथा आपले त्रास वाढू शकतात. मानसिक नैराश्याचा सामनासुद्धा करावा लागू शकतो. सावध राहावे लागेल. सरकारी क्षेत्रात सुद्धा एखादे मोठे पद मिळू शकते. राजकारणात यशस्वी होण्याची संधी मिळू शकते. परदेशगमन होण्याची संभावना आहे. आर्थिक प्राप्तीत वाढ होऊन बँकेतील शिल्लकसुद्धा वाढेल. मीन राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. तर हे होतं साप्ताहिक राशीभविष्य 8 जुलै ते 14 जुलै 2024चं. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.